Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून कल्याण लोकसभेचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत वैयक्तिक भेटीगाठी, कार्यकर्ता मेळावे यांचा धडाका सुरू केला आहे. अशातच आज शिवसेनेच्या डोंबिवली शहर शाखेत खासदार श्रीकांत शिंदे आले असता बाहेरच असलेला शिव वडापाव खाण्याचा मोह त्यांना आवरला नाही आणि कार्यकर्त्यांसह त्यांनी वडापाव, भजी याची चव चाखली. खासदार शिंदेंना वडापावच्या गाडीवर उभं राहून वडापाव खाताना पाहून डोंबिवलीकरांनाही सुखद धक्का बसला.
सकाळी 9चा टायमिंग सांगा, 9:30 मध्ये 10ला येतो. जरा अजून भाजा ना मिरची, म्हणजे हे करा. जरा जास्त फ्राय झाली.